ही जगण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती. मागच्या पावसाळ्यात हे आम्ही पळसाचं झाड लावलं. अशी पळसाची जवळजवळ आम्ही 60 झाडं वेगवेगळ्या ठिकाणी या टेकडीवर लावली आहेत. इच्छा एवढीच आहे की कालांतरानं जो हा उतार आहे, या उतारावर इथले पळस, इथले बहावे, इथले पांगारे जेव्हा फुलतील तेव्हा इथलं लाल पिवळं सौंदर्य बघून टेकडीकडे लोकांची पावलं आपोआप वळतील. गेले 2 महिने इथं फक्त ही काडी, वाळलेली काडी दिसत होती. त्यात कुणीतरी लावलेला हा वणवा. आम्ही आशा सोडल्या होत्या, पण आमच्या कार्यकर्त्यांनी आशा सोडल्या नव्हत्या. दररोज याला कुणीतरी एक बाटलीभर तरी पाणी घालत होतं. दर आमचा जेव्हा मोठा इथं राऊंड असायचा पाणी घालायचा, तेव्हा 5 लिटर याला पाणी घालण्यात येत होतं. आणि बघा, ह्या तपश्चर्याला आलेलं फळ आता या पळसाला नवीन पालवी फुटू पाहते. बघा इथं आहे की नाही, मातीची ही मात मृत्यूवर, मृत्युंजय श्रद्धेचा अंकुर. बघा, ही जगण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती. काही कालांतरानं, काही वर्षांनी तेव्हा आम्ही इथं असू नसू, पण नवीन पिढीला हा पळस फुललेला बघायला मिळणार एवढं नक्की.